कमळी मालिकेच्या चौदा ऑक्टोबरच्या भागात नवा उत्साह, नवा संघर्ष आणि थोडासा रोमांच दिसून येतो. कमळी आता तिच्या निवडणुकीच्या प्रचाराला जोमाने सुरुवात करते. सर्व विद्यार्थ्यांसमोर आत्मविश्वासाने उभी राहून ती म्हणते, हे बघा, मला मत द्या अशी मी कुणावरही जबरदस्ती करणार नाही. पण जर माझे विचार आणि माझा दृष्टिकोन तुम्हाला पटत असेल तर आणि तरच तुमचं मौल्यवान मत मला द्या. ती पुढे विद्यार्थ्यांशी प्रामाणिकतेने बोलते. मी कमळी मोहिते तुम्हाला शब्द देते, तुमचे प्रश्न, तुमच्या अडचणी कॉलेज प्रिन्सिपल आणि कमिटीसमोर मी नक्की मांडेन. त्यानंतर कमळी म्हणते, तुम्ही तुमचं बहुमत मला द्याल अशी मी तुळजाईसमोर प्रार्थना करते. तुळजाई, माझ्या कार्याला विद्यार्थ्यांचं बहुमत लाभू दे. क्षणातच तिच्या पाठीशी उभ्या असलेल्या मुली जोरदार घोषणा देत आहेत. सत्याच्या बाजूने कोण भांडतंय? कमळी मोहिते, कमळी मोहिते. त्याच वेळी कमळी विद्यार्थ्यांशी बोलत असताना पाठीमागून अनिका काही मुलींसोबत तिथे पोहोचते. ती काही न बोलता कमळीचं भाषण शांतपणे ऐकत राहते. चेहऱ्यावर रहस्यमय हसू. दरम्यान गावात तणावाने भरलेलं दृश्य. कामिनीची माणसं सरूचा मागावर आहेत. सरूचं ठिकाण समजल्यावर ते लगेच कामिनीला फोन करतात. त्यांपैकी एकजण घाईघाईने म्हणतो, मॅडम, ती बाई दिसली. काय दिसली ती? तो माणूस उत्तर देतो, हो मॅडम, आम्ही पाहिलंय तिला. पण त्यांना न कळत सरू एका विचित्र कोपऱ्यात लपलेली असते आणि त्यांच्या सगळ्या बोलण्यावर कान ठेवून ऐकत असते. तिच्या चेहऱ्यावर चिंता आणि घाबरलेपणाचं मिश्र भाव. आणि याच ताणतणावात भाग संपतो. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.